चला, तर आपल्याला काय समजून घ्यायचंय आता? बैजिक सूत्रे वर्ग विस्तार. या ठिकाणी गणिताकडे लक्ष देत असताना तुम्ही बघायचं, मी या ठिकाणी लिहिलंय द्विपदी. काय लिहिलंय? द्विपदी. द्विपदी म्हणजे द्वि म्हणजे दोन. बघा याच्यामध्ये दोन पद आहेत, एक्स वजा वाय, दोन पद दिसत आहेत, बरोबर आहे? दोन पद दिसत आहे. हे सूत्र दिलेले या ठिकाणी आपल्या प्रकरणाचं नाव काय? वर्ग विस्तार. या ठिकाणी द्विपदीचा वर्ग विस्तार म्हणजे हे वर्ग आहे, डोक्यावर दोन दिले म्हणजे वर्ग आहे ना, डोक्यावर तीन दिले म्हणजे काय? घन. म्हणजे तीनच्या पुढे गेलं की घात. ओके, बरोबर आहे. चला तर मग या ठिकाणी या अगोदर या तीनही सूत्रांना एकदा समजून घ्या. तीन सूत्रांना समजून घ्यायचे आपल्याला अगोदर. हे सूत्र समजले की मग येणारे गणित जे आहेत, दोन गणित आपण इथं मांडलेले, ते गणित करणं सहज सोपं होऊन जाईल. या ठिकाणी द्विपदीचा वर्ग विस्तार करायचा आपला. इथं कंसामध्ये दिलेला आहे एक्स वजा वाय कंसाचा वर्ग, याचा विस्तार होतोय. मी तोंडी तोंडी नेहमी सांगत असतो की मी तोंडी तोंडी कोणत्याही संख्येचा वर्ग काढू शकतो. त्याच्या मागचं कारण हे, पहिल्या पदाचा वर्ग अधिक दोन्ही पदाच्या गुणाकाराची बेरीज अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग, हे तेच आहे. पहिल्या पदाचा वर्ग एक्स चा वर्ग समजून घ्या, हे तोंडी तोंडी वर्ग सांगण्याची पद्धती. पहिल्या पदाचा वर्ग, हे पहिलं पद आहे ना, पहिल्या पदाचा वर्ग अधिक दोन्ही पदाच्या गुणाकाराची बेरीज, दोन्ही पद, हे एक पद आणि हे एक पद, एक्स आणि वाय ची बेरीज केली तर काय येतंय? एक्स वाय, म्हणजे दोन एक्स वाय. कारण याच्या समोर जरी नाही किती म्हटलं तर किती इथं एक आहे, इथं एक आहे, मग एक आणि एक झाला दोन, आणि एक्स आणि वाय वजा बाकीचं चिन्ह, चिन्हाकडे खास करून आपल्याला लक्ष द्यायचं. खास करून इथं चिन्हाकडे तीनही मांडले त्यातले दोन सारखे, परंतु चिन्हाकडेच लक्ष द्यायचंय. इथं वजा आलंय म्हणून सुरुवातीचं आपण वजा घेतलेलं आहे, ठीक आहे, सुरुवातीचं आपण घेतलेलं आहे, त्याकडे लक्ष द्यायचंय. पहिल्या पदाचा वर्ग आपला हे कळालं, आता दोन्ही पदाच्या गुणाकाराची बेरीज, हे वजाचं चिन्ह असेल, अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजेच वायचा वर्ग, वाय वर्ग. आता या ठिकाणी अधिकचं चिन्ह आलेलं आहे. ओके, आता हे अधिकचं चिन्ह का आलं हेही आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की सर मग इथं तर वजाबाकीचं चिन्ह आलं, मग तिथे वजाबाकीच यायला पाहिजे होतं, हा आपल्या मनात प्रश्न निर्माण व्हायला पाहिजे. तो प्रश्न निर्माण झाला असेल तर त्याचं उत्तर आपण या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न करूया. त्या ठिकाणी ठीक आहे. मग या ठिकाणी जे आहे आपल्याला आता एक्स वजा वाय कंसाचा वर्ग आहे. ठीक आहे, म्हणजे एक्स वजा वाय आणि एक्स वजा वाय किती वेळेस आहे? दोन वेळेस आहे ना, कंसाचा वर्ग आहे. म्हणून या ठिकाणी आपण याला दोन वेळेस लिहिलं, एक्स वजा वाय आणि गुणिला एक्स वजा वाय, दोन वेळेस लिहिलं. दोघांच्या मधामध्ये मी काय चिन्ह लिहिलेलं आहे? गुणाकारा चिन्ह लिहिलंय. म्हणजे हे पद म्हणजे ही जी ही जी द्विपदी आहे ह्या द्विपदीला काय आहे? गुणिला आहे. काय आहे? गुणिला आहे. म्हणजे या पदानं या एक्स वाय लाही गुणायचंय आणि याही पदाने या एक्स वाय ला गुणायचंय. आपण गुणाकार करू. लक्ष द्यायचं की बा हे बेरीज का आलं? What is the reason to come here the addition, का आलं ते, हे आपलं समजण्यासाठी. मग आपण काय करूयात आता, या एक्स नी समजून घ्यायचंय अगोदर गणित. मग या एक्स ने अगोदर काय करू, या कंसाला गुणू, म्हणजे एक्स गुणिला, इथं नाही म्हटलं तर गुणिला आहे, एक्स वजा वाय, त्यानंतर वजा वाय गुणिला एक्स वजा वाय, एक्स वजा वाय. ओके, बरोबर मांडायचं. मांडणी ही छान झाली पाहिजे शुभम. गणिताकडे बघणं गरजेचं आहे. काय झालं, कसं केलं, मग आपलं चुकत नाही. मग गुणाकार करूया. एक्स गुणिला एक्स काय आलं? एक्स चा वर्ग, हे वजा एक्स वाय गुणिला एक्स वाय, बरोबर आहे, वजा वाय, आता वाय ने याला हे वजा चिन्ह वजा चिन्ह वाय, वाय एक्स वाय का वाय एक्स वाय म्हणजेच काय एक्स वाय, वजा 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 काय झालं अधिक, आणि वाय गुणिला वाय म्हणजे वाय चा वर्ग. इथपर्यंत कळालंय का? ओके. आता जी जी सारखी सारखी पदं दिसत आहेत त्या त्या सारखे पद. आता बघा एक्स वर्ग इथं बाकीचं काही आहे का? एक्स वर्ग आहे इथं नाही, म्हणून हा एक्स वर्ग जसे तसा ठेवला. हे वजाचं चिन्ह, आता हे वजा एक्स वाय आणि हे वजा एक्स वाय, वजा वजा काय झालं? अधिक झालं, म्हणजे दोघांची बेरीज झाली, म्हणजे काय झालं? दोन एक्स वाय, बरोबर आहे, कारण हे सारखे दिसतात, त्यांची क्रिया करून घेतली. हे अधिकचं चिन्ह वायचा वर्ग, कळालं का इथं वाय का अधिक का आलं ते? हे जे वाय आलं ते तसं येत असतंय, हे समजून घेणं गरजेचं आहे. मग आपल्याला मी काय म्हटलं तुम्हाला की या ठिकाणी ही जी काही द्विपदी दिलेली आहे या द्विपदीचा विस्तार या ठिकाणी दोन दिलेला आहे, तो आपल्याला समजून घेणं चिन्हासहित, वारंवार सांगत असतो, चिन्हासहित समजून घेणं आहे.
मग हे पहिलं सूत्र कळालं का? या सूत्राचं कसं आलं इथपर्यंत कळालं, त्याचा विस्तारही तुम्हाला मी करून दाखवलाय. आपण त्याच टाईपचं आता या ठिकाणी बघा दुसरं सूत्र काय, ए कंसामध्ये ए अधिक बी कंसाचा वर्ग, सेम तेच आहे. पहिल्या पदाचा वर्ग ए अधिक बी म्हणजे दोन्ही पदाच्या गुणाकाराची बेरीज, म्हणजे दोन ए बी अधिक इथं अधिकचं चिन्ह असल्या कारण मग अधिक बी चा वर्ग. इथं अधिक आलं, इथं अधिक होतं, इथं वजा होतं, इथं वजा आलं. या वजा वजाकडे मी तुम्हाला वारंवार जे बोलतोय ते गणित करत असताना चुकू नये म्हणून कुठे वजा चिन्ह ठेवायचं आणि कुठं अधिकचं चिन्ह ठेवायचं, त्यामुळे वारंवार बोलतोय. इथं अधिकचं आहे, इथं अधिकचं आलंय, इथं वजाचं होतं म्हणून इथं सुरुवातीला वजाचं आलेलं आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर आता वजा चिन्ह सेम या टाईपचं हे आहे वजाचं, मग ए वजा बी कंसाचा वर्ग, ते तसंच आहे, पहिल्या पदाचा वर्ग वजा ए बी गुणिला ए बी दोन्ही पदाच्या गुणाकाराची बेरीज, म्हणजे दोन ए बी अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग बी चा वर्ग. ओके, या सूत्रानुसार ही बाकीची गणितं आपल्याला करायची आहेत. मग ही गणिते करत असताना या ठिकाणी मी दोन गणितं मांडलेली आहेत. हे दोन्ही गणितं जे आहेत ते दोन्ही वेगवेगळ्या टाईपचे मांडले, ते एक अधिकचं मांडलंय आणि एक वजा बाकीचं त्यासाठीच मांडून ठेवलेलं आहे. आपलं गणित करायचं, ठीक आहे. मग आता हे गणित करत असताना आपल्याला सविस्तर समजून घ्यायचं. मग याच ठिकाणी आपल्याला जर त्या स्वरूपात घ्यायचं असलं तर त्या स्वरूपातही आपण घेऊ शकतो. बरोबर काय आहे, म्हणजे पाच ए अधिक सहा बी गुणिला पा-, कंस पाच ए अधिक सहा बी कंस बंद, म्हणजेच काय झालं, पाच ए गुणिला काय पाच ए अधिक पाच ए अधिक पाच ए अधिक सहा बी अधिक सहा बी, हा अधिक सहा बी कंसात म्हणजेच गुणिला, इथं गुणिला आहे पाच ए अधिक सहा ए, पाच ए अधिक सहा बी, ओके कंस बंद. मग आता गुणाकार करून घ्यायचा या ठिकाणी, पाचा पाचा पंचवीस ए, पंचवीस ए चा वर्ग अधिक दोन्ही पदाच्या गुणाकाराची बेरीज किती झालं, पाचचा पाच सकत तीस आणि पाच सकत तीस, तीस आणि तीस साठ, साठ ए बी एवढं झालं. अधिक हे अधिकचं चिन्ह जसंच्या तसं उतरलं गेलं पाहिजे, चिन्ह जसं तसं बी. आता याने गुणलं पाच सक तीस तीस ए बी. ठीक आहे. त्याच्यानंतर हे अधिक अधिक असले काय अधिक. नंतर
सहा बीचा वर्ग.
काय केलं आपण इथं? का बरं चुकवलं आपण?
सहा
नाही नाही नाही, हे असं कसं केलं? इथं साठ ए बी काय घेतलं आपण? अरे ना, पाचा पाचा पंचवीस, हे अधिकचं चिन्ह, पाच सक तीस, इथं तीसच पाहिजे होते, तीसच पाहिजे होते आपण ते हे इकडचं झालं ते ते आलं. आता या ठिकाणी पाच सक तीस ए ए बी ए बी आणि हे अधिकचं चिन्ह, मग सहा बी न सहा आलं म्हणलं सहा सहा छत्तीस बी चा वर्ग, कारण बी बी आहे म्हणून बी चा वर्ग. गणिताकडे लक्ष द्यायचं. मग यानंतर सारखं सारखं दिसत असेल तिची क्रिया करून घ्यायची आहे. या ठिकाणी पंचवीस ए चा वर्ग, ए वर्गाची काही संख्या दिसते का नाही, म्हणून या ठिकाणी पंचवीस ए चा वर्ग. आता या ठिकाणी ए बी दिसतं, ए बी दिसत सारखं, म्हणजे तीस ए बी तीस ए बी म्हणजे किती झालं? अधिक. हे अधिकचं चिन्ह आहे म्हणून अधिक, अधिक झालं साठ ए बी. हे अधिकचे चिन्ह, हे अधिक चिन्ह, छत्तीस बी चा वर्ग. हे झालं याचं उत्तर, हे याचं उत्तर. आता या गणिताला काय करणार आहे? फक्त सेम तेच करणार आहे. या गणिताला काय करायचं? सेम आहे, फक्त काय होणार आहे कुठे? चिन्ह बदलणार आहे, कारण इथं आलेलं आहे वजाचं चिन्ह. तेही गणित आपण करू. चला मग याला जे आहे बरोबर दोन वेळेस आहे म्हणून कंसामध्ये दोन पी वजा तीन क्यू गुणिला दोन पी वजा तीन क्यू, म्हणजेच काय झालं? हा कंस या कंसाला गुणिला झाला. ओके, म्हणजेच दोन पी ने दोन पी गुणिला दोन पी वजा तीन क्यू, दोन पी वजा तीन क्यू. हा, आता वजा तीन क्यू वजा तीन क्यू गुणिला दोन पी वजा तीन क्यू, दोन पी वजा तीन क्यू. ओके, करा गुणाकार. बघा, बे बे चार, चार पीचा वर्ग, पी पी वर्ग झाला. हे वजाचं चिन्ह, बे त्रिक सहा पी क्यू, पी क्यू, हे वजाचं चिन्ह, तीन आणि दोन आले गुणाचं तीन दुनी सहा पी क्यू, पी क्यू झालं. त्याच्यानंतर हे वजा हे वजा झालं अधिक तीन त्रिक नऊ पी नऊ क्यूचा वर्ग, बरोबर आहे. मग यातलं काही सारखं सारखं दिसतंय का ते बघायचंय. बघा, चार पीचा चार पीचा वर्ग वजा वजा काय झालं? अधिक, परंतु चिन्ह वजाच राहणार. म्हणजे सहा आणि सहा झाले बारा पी क्यू, हे अधिक नऊ क्यूचा वर्ग, हे झालं याचं उत्तर. चला, मग या या प्रकारे तुम्हाला गणित जे आहे ते सोडवायची आहे.